नमस्कार मंडळी मंडळी तुम्हाला माहिती आहे का आपली रेणुका माता माहूरगडावर कशी अवतरली व तिथे रेणुका मातेचा तांदळाच का पूजला जातो? चला मंडळी, आज आपण त्याबद्दल माहिती घेऊया. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक मूळ जागृत शक्तिपीठ म्हणजेच की माता रेणुका, जी माहूरगड इथे विराजमान आहे. रेणुका मातेला परशुरामाची माता म्हणून देखील ओळखले जाते. रेणुका मातेचं मंदिर प्राचीन काळातील तेराव्या शतकातील यादव या घराण्यातील एका राजाने बांधले होते आणि ह्याच माहूरगडावर श्री दत्तात्रयांचा जन्म झाला अशी भाविकांची श्रद्धा आहे. चला मग मंडळी, आज या देवीची आख्यायिका जाणून घेऊया. एका आख्यायिकेनुसार माता पार्वतीने कुब्ज देशाच्या राजाच्या पोटी जन्म घेतला होता, त्यामुळे त्या कन्येचे नाव रेणुका असे ठेवण्यात आले होते. त्याच रेणुकाचा पुढे जाऊन शंकराचा अवतार असणाऱ्या जमदग्नी ऋषीबरोबर त्या कन्येचा विवाह फार सुंदर पार पडला. त्याच जमदग्नीच्या आश्रमात अनेक शिष्य शिकत होते. त्याच आश्रमात त्या जमदग्नीकडे एक कामधेनू गाय होती, जी सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी गाय होती. म्हणून राजा सहस्त्र अर्जुनाला ह्या गायीचा मोह झाला होता. तेव्हा त्या राजाने ऋषीकडे ती गाय मागितली, परंतु ऋषींनी ती गाय देण्यास नाकार दिला. म्हणून पुढे जाऊन त्या सहस्त्र अर्जुनाने त्या ऋषीच्या आश्रमावर हल्ला केला. मात्र तेव्हा परशुराम म्हणजेच की त्या ऋषीचा पुत्र त्या आश्रमात नव्हता, त्यामुळे तो हल्ला तिथे झाला. तेव्हा त्या राजाने संपूर्ण आश्रम उद्ध्वस्त केले आणि जमदग्नीला ठार मारून कामधेनू गाय आपल्यासोबत घेऊन गेले. तेव्हा परशुराम तिथे आला व सर्व हकीकत पाहून शोक करू लागला व नंतर त्याने त्या क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रतिज्ञा केली. पुढे पित्याच्या अंत्यसंस्कारासाठी कोरडी भूमी हवी म्हणून एका पारड्यात पिताला व एका पारड्यात माता रेणुकेला त्या पुत्राने बसवले. वनवन भटकत तो अखेर माहूरगडात पोहोचला. तिथे माहूरगडावर वास्तव्यास दत्तात्रय होते. तेव्हा त्या दत्तात्रयांनी त्या पुत्राला कोरी भूमी दाखवली. तेव्हा परशुरामाने त्या भूमीवर बाण मारून मातृतीर्थ व सर्व तीर्थे निर्माण करून ठेवली. त्याच पाण्याने स्नान घालून जमदग्नीवर त्याने अंत्यसंस्कार केले. त्याचवेळी माता रेणुका ही सती गेली. ह्यानंतर परशुरामाला माता रेणुकेची फारच आठवण येऊ लागली होती. तेव्हा तेव्हा अचानक आकाशातनं आकाशवाणी झाली की तुझी माता तुला भेटायला येणार आहे, ती जमिनीतनं वर येईल, परंतु तू मागं वळून पाहू नको. परंतु परशुरामाला मोह काय सोडवला नाही आणि त्याने मागे वळून पाहिले. तेव्हा तिथे रेणुका मातेचा तांदळा की म्हणजेच की फक्त मुख वर आलं, कारण.